मेरा नाम रिया कुमारी है और मैं कमला नेहरू नगर पटना से आई हूँ।
तर ही बातमी आहे एका IAS अधिकाऱ्याची, एका मूर्ख IAS अधिकाऱ्याची, तर तुम्हाला नक्की कळेलच. तर एका युनिसेफ कार्यक्रमामध्ये रिया कुमारीने प्रश्न विचारला की सॅनिटरी पॅड जे असतात ते तुम्ही 10-20 रुपयामध्ये का देऊ शकत नाही? तर ते पुढे IAS अधिकारी काय म्हणेल बघा.
मैम, जैसे हर कुछ के लिए तो सरकार देती ही है, जैसे कि पोशाक का, छात्रवृत्ति, तो क्या मतलब 20 और 30 रुपये का ये विस्पर नहीं दे सकते हैं?
तर रिया कुमारीने बरोबर प्रश्न विचारला आहे की जर सरकार कपडे, पुस्तके जर देत असेल तर सॅनिटरी पॅक का देऊ शकत नाही? कारण सॅनिटरी पॅड जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे मुलींसाठी, महिलांसाठी, तर तो का देऊ शकत नाही हा रिया कुमारीने प्रश्न विचारला. आणि प्रश्न विचारल्यानंतर IAS अधिकारी पुढे बोलणार आहे, तुम्हाला कळेलच नक्की काय म्हणत आहे. तर खरंच ही बाब गंभीर आहे. तर महिलांच्या सुरक्षेसाठी किंवा त्यांच्या आरोग्यासाठी सॅनिटरी पॅक हा पॅड हा महत्त्वाचा असतो. या सरकारला का कळत नाही, का माहीत नाही. तर त्यात अजून IAS अधिकारी या कार्यक्रमामध्ये काय म्हणली आहे तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि ते तुम्ही बघितल्यानंतर तुम्ही खरोखरच IAS अधिकाऱ्याला शिव्या देणार नक्की. तुम्ही बघा पुढे व्हिडिओमध्ये.
अच्छा, ये जो तालियां भी बजा रहे हैं, इस मांग का कोई अंत है? 20 और 30 रुपए का विस्पर भी दे सकते हैं, कल को जीन पैंट भी दे सकते हैं, परसों को सुंदर जूते क्यों नहीं दे सकते हैं, नर्सों को वो नहीं कर सकते?
जो सरकार
खरंच ही अधिकारी खूपच मूर्ख आहे, कारण की ती जी सॅनिटरी पॅड आहे ती खूप महत्त्वाची आहे. जीन्स पॅन्ट वगैरे किंवा मेकअपचं सामान कोण मागतं आणि त्या गोष्टी कोण मागणार सुद्धा नाही, ज्या सुरक्षतेसाठी आणि आरोग्यासाठी आहे त्या रिया कुमारने मागितल्या आहेत. त्या हा प्रश्न फक्त विचारला आहे. मूर्ख IAS अधिकारी म्हणते की तुम्ही पुढे जाऊन उद्या जीन्स पॅन्ट मागचाल किंवा तुमचे मेकअपचं सामान मागचाल आणि अनेक काही वस्तू मागचाल, असं काय होऊ शकतं का? आणि तुम्ही पुढे बघा ती काय म्हणली आहे ती.
और अंत में जब परिवार नियोजन की बात आएगी तो निरोध भी मुफ्त में ही देना पड़ेगा, है ना? सब कुछ मुफ्त में लेने की आदत क्यों है?
नहीं मैम, जो सरकार के हित में, जो सरकार
खरंच आता तर हद्दच पार केली आहे मूर्ख IAS अधिकाऱ्यांनी. तर ती थेट म्हणते तुम्ही पुढे जाऊन निरोधसुद्धा फ्रीमध्ये मागचाल आणि तुमच्या कुटुंबाची सुरक्षेसाठी ते सुद्धा तुम्ही फ्रीमध्ये मागचाल. आणि खरोखरच बिहारचे IAS कसे होतात ते माहीत नाही मला. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये बी सांगा. आणि पुढे जाऊन ती म्हणते की तुम्ही स्वतः तुमचे तुम्ही काहीतरी ॲडजस्ट करून सॅनिटरी पॅड घेऊ शकता आणि तुम्ही घ्यायलाच पाहिजे असे काही ते बोलत आहे. आणि त्यानंतरसुद्धा तुम्ही पुढे जाऊन बघू शकता की
को देना चाहिए वो
सरकार से लेने के लिए तुमको जरूरत क्या है? अपने आप अपने को इतना संपन्न करो, सरकार को उसके लिए छोड़ो जिनके लिए एकदम भी कुछ नहीं है।
मैम जब जो हित जब तक उम्र नहीं होगी तब तक कैसे होगा मैम?
क्या
मतलब छोटा बच्चा है वो।
जब
तर ह्या गोष्टी खरोखरच कॉम्प्लिकेटेड आहे. ते अधिकारी म्हणते की तुम खुद से हासिल करो. मला सांगा, काही लोकांना 200-300 रुपयेसुद्धा दिवसाचे मिळत नाही, आता त्यांनी सुद्धा काय करावे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि काही लोकांची परिस्थिती खूपच बिकट असते, तर अशा लोकांसाठी काय करावे ते, असे रिया कुमारीने प्रश्न विचारला आहे. आणि पुढे जाऊन जी आहे ती IAS अधिकारी काय म्हणते तुम्ही स्वतः बघा. तर काहींच्या ज्या परिस्थिती हालाकीच्या असतात आणि अशा परिस्थितीत त्यांना ते साध्य होत नाही. रिया कुमारीचे बरोबर आहे. आणि पुढे जाऊन ते IAS अधिकारी म्हणते, तुम्ही स्वतः बघा.
तुम लोग छोटी बच्ची अब नहीं हो।
मान लीजिए हम छोटे नहीं है, बाकी तो जो है हमारे पीछे है।
तो सरकार की बहुत सी योजनाएं हैं, लेकिन ये जो सोच है ना कि सरकार हमें 20 रुपए 30 रुपए नहीं दे सकती है, ये सोच गलत है। सरकार बहुत कुछ दे रही है और बहुत जगह पहुंच भी
मैम सरकार वोट
सरकार की सोच गलत नाही तर पूर्ण सरकारच भ्रष्टाचारी असं म्हणायला हरकत नाही. आणि खरंच तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. आणि पुढे जाऊन ती IAS अधिकारी वोटरवर येते, म्हणजेच जे लोक आहे वोट करतात आणि ती डायरेक्ट रिया कुमारीला म्हणते तुम्ही वोटच करू नका. तर तुम्ही बघू शकता अशा ज्या आहेत IAS अधिकाऱ्याची बोलणे तुम्हाला इथे दिसून येते. आणि पुढे बघा व्हिडिओमध्ये,
रहा है।
लेने के लिए भी आती है कितना अच्छा से, वोट लेने के लिए आती है तो उस टाइम नहीं।
क्या? अच्छा मत दो तुम वोट, सरकार तुम्हारी है, बेवकूफी की इंतहा है।
नहीं नहीं
नहीं नहीं मत दो तुम वोट, बन जाओ पाकिस्तान।
मैम, हम हिंदुस्तान में रहते तो पाकिस्तान में क्यों जाए?
हाँ तो फिर वोट।
तर ती शेवटी म्हणते जर तुम्हाला वोट द्यायचं नसेल तर बन जाओ पाकिस्तान, तुम्ही पाकिस्तान व्हा, अशा प्रकारचं ते भाष्य वापरत आहे. आणि तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. आणि IAS अधिकारी बिहारचे कसे होतात मला माहीत नाही, फक्त बिहारचंच मी टार्गेट करत नाही, तर असे बरेचसे अधिकारी असतात. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये करून सांगा.